राम राम मंडळी, एकटे जत्रा व्यवसाय सतरा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज सुबाबळवरती ब्लॉग बनवणार आहे. बरेच दिवस झालं काय व्हिडिओ बनवणार नाही. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही परत काय व्हिडिओ बनवला नाही, नक्की काय झालं, काय केलंय. तर काही नाही, थोडं बाहेर असल्यामुळं वेळ नव्हता. आता आलोय घरी, तर म्हणलं आज ब्लॉग बनवावा. पाऊस वगैरे पडला आहे आमच्याकडे आणि आता पाऊस पडल्यापासून आपली सुबाबळ कशा प्रकारे उगवली आणि किती प्रगतीवर आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, हा बघा, हा आपला 0.75 एकर सुबाबळचा प्लॉट आहे. आता ह्यातलं सध्या पाऊस पडलाय बघा आपल्याकडे. पाऊस पडल्यापासून हे पूर्णतः हिरवी झालेली आहे आणि आता असं बरं आलाय तिला की कापलं तरी कमी पडेल, म्हणजे कापायला कमी पडेल पण पाला कमी पडणार नाही, अशा पद्धतीने हे झाले. आणि हे जे मधलं तुम्हाला दिसतंय आता हे नांगरलेलं, तर हे आता आपण आता होंडी टाकलेली आहे पावसाच्या जीवावरती, की ज्या प्रकारे पाऊस पडेल तशा प्रकारे होंडी उगवल. आता हे बघा, हे थोडीशी दिसते उगवलेली होंडी. आणि हा बघा, हे हा दिसतोय तुम्हाला हिरवागार आपला पाला. तर एकंदरीत अशा प्रकारे चांगलं असं आपलं पाल्याचं उत्पन्न आहे. आता आपण परत शेळ्या वाढवलेत आणि त्याच्याबरोबर मेंढ्या पण वाढवलेत. म्हणजे की आता 2 मेंढ्या केल्यात, 2 बोकडं आहेत, एक शेळी आहे. अजून वाढवून आपण 10 मेंढ्यांचं करणार आहे बंदिस्त. तर त्यासाठी आपला हा 0.75 एकर सुबाबळचा प्लॉट आहे. तर पूर्णतः मित्रांनो हा आपला प्लॉट पावसाच्या पाण्यावरती आधारित आहे. आपल्या जमिनीला कसलंही पाणी नाही, जेवढा पाऊस पडतो त्यावरतीच आपला हा पाला आपल्याला निघतो आणि आपण तो काढून आणतो. तर अजून आता ह्याला कटणी छटणी नाही चालू केली, आता चालू करायचं आहे चा कापायला. थोडंसं अजून कवळा पाला आहे, अजून वाढतोय. वाढल्यानंतर ना मग त्याची सुरुवात करायची आपल्याला कापायला. तर एकंदरीत तुम्ही बघू शकता हा आपला पाऊस पडल्यापासून पाला आहे, हिरवगार रान झालेलं आहे, छान दिसतंय, करमतंय शेतात आता. आणि आता इथून पुढे एक जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो कसलाच पाला कमी पडत नाही आपल्याला, बिगर पाण्याचा, बिगर बाकीच्या कष्टाचा, बाकी मेंटेनन्स नाही मित्रांनो ह्याला, काय काय नाही. तुम्ही बघा हा पाला पूर्णतः आपली पाल्याची हिरवीगार शेती आहे. तर अशा प्रकारे बघा हा आपला 0.75 एकर प्लॉट आहे सुबाबळचा, छान आहे, सुंदर आहे. ह्या सुबाबळीचं म्हणजे मित्रांनो बरेच जण तुम्हाला म्हणले असतील की हे शेड असतं ते शेड असतं, पण असं काही नाही. आता हे बघा माझ्या डोक्याच्या वर गेलेला आहे पाला आणि हा आपण कटिंग चालूच आहे, आता ह्याला चालूच आहे कटिंग आपली, आपण रोज कापून नेतोयच. पण तरी म्हटलं की एक तुमच्यासाठी ब्लॉग बनवावा की तुम्हाला सांगावं की ह्याचं कसं आहे मित्रांनो, ह्याला बाकीचं मेंटेनन्स काही नाही. एकदा तुम्ही लावून काढलं आणि एकदा ते लावलं, आता तुम्ही पावसाळा सीझन चालू आहे, आता जर तुम्ही लावलं तर हे कधीच बंद पडत नाही. हा आपला आहे 0.75 एकर क्षेत्र, त्याचं आपण लावलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या ते आलेलं आहे. तर तुम्हाला काही अडचण असेल तर बिनधास्त तुम्ही फोन करून विचारू शकता. त्यासाठी आपला नंबर आहे 75077 93373. मी नंबर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो मित्रांनो, 75077 93373, 7507793373. तर मित्रांनो, काही अडचण असल्यास नक्की कळवा आणि तुम्ही सुरुवात करा आणि बिनधास्त तुम्ही लावा. तर हा आपला 0.75 एकर फ्लॅट कसा वाटला नक्की कळवा आणि कधीही भेट द्यायची असेल तर बिनधास्त या. हे काळं भोर रान आहे आपलं, त्यात आपण ही सोबत लावलेली आहे. तर असंच आपले व्हिडिओ बघत राहा ना, व्हिडिओला आपल्या लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि कमेंट करत राहा. बाय.